बालग्रामच्या मुलांनी आमरण उपोषण तात्पुरते स्थगित करून साखळी उपोषणाला सुरुवात केली आहे. 12 तारखेला मुंबईत होणाऱ्या बैठकीत आपलं बालग्राम वाचेल या आशेनेच या बालग्राममधील मुलांनी आमरण उपोषण सोडून साखळी उपोषणास सुरुवात केली आहे. पण राज्य सरकार बालग्रामला न्याय देईलच अशी अपेक्षाही त्यांना नाही. म्हणूनच 12 तारखेला जर बालग्रामचे लायसन्स पूर्ववत नाही केले तर मात्र आता आरपारच्या लढाईची तयारी या मुलांनी केली आहे. 12 तारखेला जर बालग्राम वाचलं नाही तर हे मुलं परत आमरण उपोषणास बसणार आहेत.
माझं नाव अमृता आपटे. मी उपोषण आमचं आमरण उपोषण चालू असलं होतं, पण आता वर्षाताई गायकवाड यांनी ना आम्हाला आश्वासन दिल्यामुळे आम्ही फक्त 12 तारखेपर्यंत हे साखळी उपोषण ठेवलेलं आहे. पण जर 12 तारखेनंतर जर आम्हाला काही हे मिळालं नाही तर आम्ही अमरण उपोषण ठेवणार आणि जर आम्हाला जर काही झालं तेव्हा तर आम्ही तेव्हा उपोषण सोडणार नाही, बिलकुल नाही. तर आम्हाला म्हणजे तेव्हा कोणी काही करू शकणार नाही. मी मेले तरी चालेल, पण मी उपोषण तेव्हा सोडणार नाही. आता मी फक्त साखळी उपोषण आम्ही आता फक्त 12 तारखेपर्यंत साखळी उपोषण करतोय का तर वर्षाताईंनी आम्हाला हे आश्वासन दिले म्हणून. पण आणि आम्हाला ससूनमध्ये ॲडमिट केलं होतं, मला आणि रतनदादाला, पण आम्ही ॲडमिट नाही झालो, कारण आम्हाला हे असंच उपोषण चालू ठेवायचंय.
मी सचिन नारायण गाडवे 4 तारखेपासून उपोषणाला बसलो आहे. माझी एवढीच मागणी आहे की आमचं बालग्रामचं लायसन पूर्वोत्तर आम्हाला मिळावे आणि हा निर्णय 12 तारखेला वर्षाताई गायकवाड यांनी सर्व आमदार पक्षामधनं घेणार आहेत. तरी 12 तारखेला ह्या संस्थेचं लायसन पूर्ण मिळावं हीच मी अपेक्षा करत आहे. अन्यथा नाही मिळालं तर आत्ता आम्ही 8 तारखेपासून साखळी उपोषणा चालू केलं आहे. जर 12 तारखेपर्यंत त्यांनी जर आमचं लायसन आम्हाला संस्थेला सपूत नाहीच केलं तर अमरण उपोषणाला मी बसणार आहे.
राष्ट्रवादीचे काँग्रेसचे आमदार बापूसाहेब पठारे यांनी देखील बालग्राम वाचवण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. सरकारमधील आमदार असलो तरी बालग्रामसाठी लढेल असे त्यांनी यावेळी सांगितले.
आतलं संपूर्ण परिसर ज्यावेळेस फिरून पाहिला त्यावेळेस निश्चितपणानं वाटलं की आतलं वातावरण खरंच आपलं स्वतःचं घर, स्वतःचा संसार अशाच पद्धतीचं वातावरण या संस्थेचं आतमध्ये पाहायला मिळालं. खरं म्हटलं तर कदाचित आमचे मंत्री महोदय या घरापर्यंत पोहोचले नसतील, त्यांना हे पाहायला मिळालं नसेल, परंतु आज मी या भागाचा आमदार म्हणून ज्यावेळेस या संस्थेमध्ये आज भेट दिली त्यावेळेस मलाही वाटलं की खरंच ही लहान मुलं, अनाथ मुलं या ठिकाणी ज्या आईबरोबर राहतात ते वातावरण पाहिल्यानंतर एक स्वतःच्या घरामध्ये आपण राहत आहोत असंच वातावरण या मुलांना मुलींना या ठिकाणी वाटतंय. आणि म्हणूनच या सर्वांची भावना आहे की आमचं घर असंच राहावं, हे आमच्या घरामध्ये कुणी अतिक्रमण करू नये आणि तीच भावना माझ्यासारख्या लोकप्रतिनिधीची सुद्धा आहे. त्याचं कारण आहे या ठिकाणी अत्यंत चांगल्या पद्धतीचं बांधकाम केलेलं आहे, चांगल्या पद्धतीचं वातावरण निर्माण केलेलं आहे, परंतु कदाचित काही घटना घडल्या असतील, काही चुका झाल्या असतील, परंतु शासनाच्या नियमाप्रमाणे जी काही वयाची अट आहे ती वयाची अट या ठिकाणी ठेवून मला या ठिकाणी समजलं की 10 वर्षापर्यंत शासन ठेवण्यास तयार आहे. ठीक आहे, 10 वर्षापर्यंत लहान मुलं लहान मुली यांना एकत्र ठेवून आईचं प्रेम कसं असतं ते या ठिकाणी दाखवलं जातंय आणि तीच संकल्पना शासनानं डोळ्यासमोर ठेवून ही संस्था असंच पुढे काम चालू ठेवील अशा पद्धतीची भावना मला सुद्धा वाटते. आणि म्हणून तशा पद्धतीच्या भावना मी या राज्याच्या मंत्री महोदयांच्यापर्यंत, मुख्यमंत्र्यांपर्यंत आणि उपमुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचू अशी माझी भावना आहे. मी ते पोहोचवेल आणि या संस्थेतील या लहान मुलांना मुलींना आपलं स्वतःचं घर जे आज वाटतंय ते पुढच्याही काळामध्ये वाटेल अशाच पद्धतीचं काम आम्ही सुद्धा या ठिकाणी शासनामध्ये करू. आम्ही या संस्थेच्या बाजूनं, या मुलांच्या स्वतःच्या घराच्या बाजूनं आम्ही आहोत आणि जरी सरकारमधला एक आमदार असलो तरी चांगल्या कामासाठी निश्चितपणानं समाजाबरोबर राहणारा एक कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी मी असेल, माझे सर्व नगरसेवक असतील, हे निश्चितपणानं या संस्थेच्या बाजूनं राहतील आणि ही संस्थेची जागा शासनानं संस्थेसाठीच ठेवावी. त्याला ज्या काही अटी असतील, आपल्याला शासनाला काही वाटत असतील, काही दुर्घटना घडू नयेत, ज्या अटी असतील त्या त्यांनी टाकाव्यात आणि संस्था अशाच पद्धतीनं तिचं काम पुढे चालू ठेवावं अशी या ठिकाणी मी शासनास विनंती करेन.
सर्व पक्षीय आमदार जरी बालग्रामसाठी लढत असतील तरी राज्य सरकार फक्त आश्वासनच देत आहे, पण आम्हाला आश्वासन नको तर न्याय हवा आहे, असे बालग्रामचे मुलं कळवळून सांगत आहेत. आणि वर्षा गायकवाडकडे एकच मागणी करत आहेत की आमचं घर आम्हाला परत द्या.
महिला व बालविकास मंत्री वर्षा गायकवाड यांनी तोंडी आश्वासन दिल्यानंतर बालग्रामच्या मुलांनी आमरण उपोषण सोडून साखळी उपोषणाला सुरुवात केलेली आहे. या मंत्र्यांनी, वर्षा गायकवाड यांनी बालग्रामच्या मुलांना नेमकं काय आश्वासन दिलंय विचारून घेऊया त्यांच्याकडूनच. ताई, मला सांगा तुम्ही की वर्षा गायकवाडने तुम्हाला काय आश्वासन
मी प्रमिला घनश्याम केळकर, बारामती. मी बारामतीमध्ये आता माझं लग्न झालं, मी बारामतीमध्ये. पण आता जेव्हा मला कळालं की आमचं बालग्राम बंद होणार आहे, मला राहवलं नाही, मी तिथून इकडे आलेले. पण वर्षाताईंच्या मी शब्दाला मान देऊन आम्ही 12 तारखेपर्यंत उपोषण, ते पण साखळी पद्धतीने आम्ही ठेवणार आहे. आणि दुसरं म्हणजे लग्न झाल्यावर मुलींचं काय हाल असतात, प्रत्येक सासूचं आणि ह्यांचं असतं, पण आमच्या लोकांनी प्रत्येक प्रॉब्लेम ते सॉल्व्ह करायला येतात, चांगल्यासाठी सुद्धा येतात आणि वाईटसाठी. लोक चांगल्या कार्यक्रमाला प्रत्येक वेळेस जातातच, पण आमच्या लोकांना एक फोन केला की आमच्या सासरी असा असा प्रॉब्लेम आहे की ती लोक कशाचा 270 मुलांचा कधी न विचार करता लगेच पळत तिथे येतात. आपले तुमचे स्वतःचे आई वडील तरी तिकडे जातात का हो? नाही, पण आमचे लोक जातात आणि आमचे प्रत्येक लोक प्रत्येक 270 मुलींच्या प्रत्येक मागे जातात. पण आमची अपेक्षा असती की ह्यांनी प्रत्येक वेळेस जाऊ नये, आम्ही आमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो. आमचे हे मोठे भाऊ वगैरे त्यांना जरी आम्ही फोन केला तरी ते आमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला येतात. पण आमचं हे जर माहेर तुम्ही जर आमच्याकडनं काढून घेणार असेल तर आम्ही गप्प बसणार नाही. तुमचं उपोषण आम्ही तर चालू ठेवणार, नंतर आम्ही आमरण उपोषण आम्ही करणार आहे. मग नंतर त्याला कारणीभूत कोण आहे, ते सरकार किंवा कोण आहे, ते तुमची तुम्ही प्रॉब्लेम सॉल्व्ह करा, आम्ही नाही करणार कोणी.
दिलं? तू आता कॉलेजच्या दुसऱ्या वर्षात आहेस, तुझं शिक्षण चालू आहे, तरी तू बालग्रामला सपोर्ट करण्यासाठी आली, काय सांगशील तू वर्षाताईंना तुझ्याकडनं?
मी सोनाली निंबाळकर. मी आत्ता सेकंड इयर BComला आहे. आत्ताच्या जे गव्हर्नमेंटच्या संस्था आहेत त्या 18 वर्षानंतर ना स्टुडंटना सपोर्ट करत नाही, परंतु ही संस्था आम्ही 18 वर्षाचे झाले असून सुद्धा अजूनही आम्हाला शिक्षणासाठी सपोर्ट करते आहे. आणि आतापर्यंत ज्या मुलांना काही सक्सेस भेटले, काही मुलं शिकून मोठी होऊन बाहेरच्या कंट्रीमध्ये आज आत्ता आहे, त्याच्यानंतर जे काही सक्सेस आहे त्याच्यामध्ये या संस्थेचा खूप मोठा वाटा आहे. आणि जोपर्यंत आम्हाला लायसन भेटत नाही तोपर्यंत आम्ही असंच उपोषण करणार आहोत.
तर यापुढचं तुझं उपोषणाचं, यापुढच्या आंदोलनाचं तुझं कसा राहील?
जर वर्षाताई गायकवाड यांनी आम्हाला 12 तारखेपर्यंत मुदत दिली आणि जर 12 तारखेनंतर सुद्धा तर त्यांनी आम्हाला सांगितलं की संस्था जर बंद करायची असेल तर आम्ही पुन्हा आहे ते साखळी उपोषण आहे ते आम्ही पुन्हा आमरण उपोषण चालू करेल. आणि प्लीज आम्ही वर्षाताई यांना रिक्वेस्ट करतो की त्यांनी आमचे ही रिक्वेस्ट, आमची कळकळीची विनंती आहे की त्यांनी आमचे हे बालग्रामचे हे घर पुन्हा चालू करावे आणि पुन्हा आम्हाला आमच्या घरी आई आणि भाऊ आणि बहीण यांना पुन्हा इथे पाठवून आम्हाला आमचे घरी संकल्पना पुन्हा चालू करून द्यावी.
सर्वपक्षीय पुण्यातील आमदारांनी तुम्हाला पाठिंबा दिला आहे, तुमच्यासाठी ते देखील लढतायत, काय सांगशील?
फक्त एवढं सांगेन की त्यांनी फक्त आम्हाला आश्वासन देऊ नये, की फक्त त्यांनी आम्हाला आश्वासन देऊ नये, त्यांनी आम्हाला असे प्रयत्न करावे की आम्हाला आमचं घर भेटलंच पाहिजे म्हणून.
या मुलांचं एवढं एकच म्हणणं आहे की आम्हाला फक्त आश्वासन नकोय, आम्हाला ठोस पर्याय हवा, आम्हाला ठोस निर्णय हवाय.
आता मात्र या निस्वार्थी लढाईमध्ये स्वार्थी राज्य सरकार काय निर्णय देईल हे पाहणे महत्त्वाचे ठरेल.
जशी जशी वाढते माझ्या काळजाची कळ, तसे तसे उंचावळे माझ्या झुंजण्याचे बळ. ह्याच सुरेश भटांच्या कविताच्या ओळी या मुलांना साजेश होत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट आकाश शहासोबत मी Abhijit Darade, next generation news, Pune.